दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटानंतर त्याचे वेगवेगळे कनेक्शन समोर येत आहेत. दिल्लीच्या लाल किल्ला परिसरामध्ये झालेल्या स्फोटाचं फरीदाबाद कनेक्शन असल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात येतोय, कारण फरीदाबादमधून जप्त करण्यात आलेल्या 2900 किलो स्फोटकं जप्त केल्यानंतर काही तासात दिल्लीमध्ये स्फोट झाला. तसंच ज्या व्यक्तीने हा स्फोट घडवून आणलाय त्या मोहम्मद उमरचा देखील फरीदाबाद मॉड्यूलशी संबंध आहे. बघूया.
दिल्ली हादरली. बॉम्बस्फोटात 9 जणांचा मृत्यू. दिल्लीत झालेल्या स्फोटानंतर तपासाला वेग, यंत्रणा अलर्टवर. स्फोटाचा फरीदाबाद मॉड्यूलशी संबंध. सोमवारी दिल्ली बॉम्बस्फोटानं हादरल्यानंतर आता तपासाला वेग आलाय. दरम्यान या स्फोटाचा फरीदाबाद मॉड्यूलशी काही संबंध आहे का याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. तसंच दिल्लीत लाल किल्ल्याबाहेर झालेला हा हल्ला दहशतवादी हल्ला असल्याची देखील माहिती मिळतेय. दरम्यान ज्यावेळी i20 कारमध्ये स्फोट झाला त्यावेळी कारमध्ये डॉक्टर उमर हा त्यात असल्याचा संशय देखील आहे. त्यामुळे कारमध्ये स्वार व्यक्ती डॉक्टर उमर होता की नाही हे DNA taste नंतरच स्पष्ट होईल. मात्र या स्फोटाचा फरीदाबाद मॉड्यूलशी संबंध असल्याचा संशय देखील बळावलाय. सोमवारी सकाळी फरीदाबादमधून 2900 किलो स्फोटकं जप्त केली. यानंतर या मॉड्यूलशी संबंधित उमर फरार झाला. फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमध्ये अनेक जणांना अटक झाल्यानंतर उमरला अटक होण्याची भीती होती. फरार झालेल्या उमरनं साथीदारांसोबत मिळून i20 कारमध्ये स्फोटकं भरली. i20 car Badarpur बॉर्डरवर शेवटची दिसली होती. बदरपूरहून दिल्लीत प्रवेश करताना ही कार सीसीटीव्हीत चित्रित झाली. त्यानंतर ही कार दिल्लीतल्या लाल किल्ला मेट्रो स्टेशनवर गेट नंबर 1 या ठिकाणी थांबली. लाल किल्ला इथल्या मस्जिद इथं पार्किंगमध्ये 3 तास कार उभी होती. दुपारी 3:19 कार पार्किंगमध्ये आली आणि त्यानंतर संध्याकाळी 6:48 पार्किंगमधून बाहेर पडली. त्यानंतर 6:55 उमरला आदेश मिळाल्यानंतर त्यानं स्फोट केला. स्फोटावेळी दहशतवादी उमर कारमध्ये एकटाच असल्याची माहिती कळतीये. फरीदाबादमधून मॉड्यूलशी संबंधित आतापर्यंत 3 जणांना अटक करण्यात आली आहे. Doctor Adil Ahmad, doctor Muzammil Shakeel, Shaheen Shahid, doctor Umar Mohammad. दरम्यान ज्या फरीदाबाद मॉड्यूलशी संबंधित शाहीन शाहिदला अटक करण्यात आली तिचं जैश कनेक्शन समोर आलंय. जैशनं शाहीन शाहिदला भारतात महिला भरती करण्याची जबाबदारी दिली होती. जमात उल मोमिनात जैशची महिला विंग आहे. भारतातल्या जमात उल मोमिनातची शाहीन शाहिद प्रमुख आहे. सादिया अझहर ही जैशच्या महिला विंगची प्रमुख आहे. दहशतवादी मसूद अझहरची बहीण सादिया अझहर आहे. सादिया अझहरचा पती कंदहार अपहरणाचा मास्टर माइंड आहे.
दिल्लीतील स्फोटानंतरची सीसीटीव्ही दृश्य देखील समोर आली. स्फोटानंतर नेमकं काय झालं ते या सीसीटीव्ही दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. लाल किल्ल्याच्या परिसरात एका व्यक्तीच्या मोबाईलमध्ये लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू होतं. दरम्यान त्याचवेळी स्फोट झाल्याचं या व्हिडिओमधून दिसतंय. तर स्फोटानंतर समोर आलेल्या सीसीटीव्हीत नागरिकांमध्ये प्रचंड भीती असून धावपळ सुरू असल्याचं दिसतंय. दरम्यान दिल्लीतल्या या बॉम्बस्फोटानंतर विरोधकांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलाय. तर या प्रकरणात कोणालाही सोडणार नसल्याचं सांगत सत्ताधाऱ्यांनी कठोर कारवाईचा इशारा दिलाय.
मोदी सरकारचं फेल्युअर आहे. भाजपने ज्या पद्धतीनं 56 इंचीचा सिना दाखवून आणि या देशाची सुरक्षा आम्हीच करू शकतो अशा पद्धतीचं खोटं आश्वासन देऊन या देशाच्या लोकांना बुद्धू बनवलं आणि त्या भरोशावर सत्ता घेतली. मग आता काश्मीर असुरक्षित आहे, दिल्ली असुरक्षित आहे, तर आता कुठं गेले 56 इंचीचा सिना? याच्यामध्ये आम्हाला राजकारण करायचं नाही आहे. मला भाजपचं काय उत्तर येणार आहे ते आम्हाला माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं दिल्लीतलंही सरकार यांचं, केंद्रातलंही सरकार यांचंच, मग हे आतंकवादी या देशामध्ये आले कुठून? हे सगळे प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेले आहेत.
ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. सरकार ने बहुत गंभीरता से इसको लिया है और हमारी सरकार इस प्रकार की कृत्य करने वाले लोगों के खिलाफ कड़ी कार्रवाई करेगी और आतंकवाद को और आतंकवाद को समर्थन करने वालों को इस देश में कोई जगह नहीं है. निश्चित रूप से सब लोगों ने उनका धिक्कार करना चाहिए और निरपराध लोगों की एक प्रकार से जो मृत्यु हुई है, मैं उनको श्रद्धांजलि अर्पित करता हूं और निश्चित रूप से जो दोषी होंगे उनके ऊपर कड़ी कार्रवाई.
दरम्यान या प्रकरणात आता सखोल चौकशीचे आणि कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. जम्मू काश्मीरपासून फरीदाबादपर्यंत चक्र फिरल्यानंतर अनेक जणांना अटक करण्यात आली. मात्र फरीदाबादमधून स्फोटकं जप्त केल्यानंतर हा दिल्लीत स्फोट झाल्यानं याचा फरीदाबाद मॉड्यूलशी संबंध असल्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर वर्तवण्यात येते. ब्युरो रिपोर्ट, zee 24 तास.
Zee 24.